इथं बी गावरान भेंडी मिळाली हो, म्हणून म्हटलं तुम्हाला त्याची आमटी करून दाखवूया. तर अशी भेंडी सोलून घ्यायची, त्याचं बी काढून घ्यायचं आणि धुवायची नाही भेंडी, तशीच करायची. जरा तेल टाकलं भांड्यात आणि भाजून घ्यायची, जर चांगली भाजून घ्यायची. जरा लाल झाली की नाही प्लेटमध्ये काढायची आणि जरासं तेल ठेवायचं तापायला. त्यात जिरं मोहरी टाकायची, जरा लसूण टाकायचं चेचून आणि एक टोमॅटो टाकला आहे. आणि टोमॅटो की नाही चांगला भाजून घ्यायचा, जरा चांगला स्मॅश व्हायला पाहिजे. आणि मग त्यामध्ये की नाही भरड टाकलं. आता ही भरड तुम्हाला, आता भरड म्हणजे काय की नाही मी सांगतो तुम्हाला नंतर. तर ती नसली की नाही जरासं बेसन आणि ज्वारीचं पीठ टाकायचं आणि त्यात की नाही आपली कांदा लसूण मसाला, कोल्हापूरची चटणी हो, ती टाकल्या. त्यानं की नाही लय कलर येतोय. जरा तेल आणि हे टाकले, चटणी टाकल्या तरी बी कलर लय येतोय. आणि आता भेंडी टाकायची त्यात आणि पाणी टाकायचं, एक ग्लासभर पाणी टाकायचं आणि त्याला चांगली उकळी येऊ द्यायची आणि अशी पातळच करायची, घट्ट करायची नाही. जर चिंच आणि मीठ टाकायचं. हे बघा कसला कलर आला बघितला का तुम्ही.